अमरावती जिल्ह्यात आता पुन्हा संचारबंदीत वाढ करण्याचे निर्णय जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी घेतला आहे. गेल्या एक आठवड्यापासून अमरावती शहरात कोरोना रुग्णसंख्या कमी येत असल्यामुळे आता अमरावती जिल्ह्यात जीवनावश्यक दुकाने ज्यामध्ये किराणा, भाजीपाला, बेकरी, मिठाई, दूध, पिठाची गिरणी, चष्मा दुकाने, मटण दुकाने सकाळी सात ते अकरा पर्यंतच खुली राहण्याची मुभा देण्यात आली आहे. मात्र या ठिकाणी गर्दी न करण्याचे आवाहन नवाल यांनी केले आहे. या व्यतिरिक्त बार, हॉटेल, वाईन शॉपला सकाळी सात ते अकरा पर्यंत फक्त होम डिलिव्हरी करण्याचे आदेश देण्यात आले आहे. शासकीय धान्य दुकानदारांनी आपल्या ग्राहकांचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करून त्यांना टोकन देऊन धान्य वितरित करावे. नागरिकांनी अत्यावश्यक कामाशिवाय जिल्हा अंतर्गत प्रवास करण्यास मनाई करण्यात आली आहे. फळ बाजार, धान्य खरेदी केंद्र, कृषी उत्पन्न बाजार समिती, भाजीपाला बाजार केंद्र सोशल डिस्टन्स, मास्क, सॅनिटायझर नियमात सुरू करण्यात आले आहे. कृषी साहित्य केंद्र सकाळी सात ते दुपारी तीन पर्यंत खुली राहण्याचे आदेशही यावेळी देण्यात आले. विनाकारण बाहेर फिरणाऱ्यांविरुद्ध कलम एकशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत कारवाई मोहीम एक जून पर्यंत राबविण्यात येणार आहे. त्यामुळे अमरावतीकरांनी नियमाचे पालन करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी केले आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.